मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मानिनीला एक खतरनाक सरप्राईज मिळाला आहे. तिला असं काही कळालंय की त्यामुळे तिचा काव्यावरचा संशय अजूनच बळाला आहे. बघूया काय झालं ते. मालिकेची सुरुवात होते त्यावेळेस जीवा नंदिनी म्हणतो की तू मला माझ्या करिअरमध्ये मदत करशील का? नंदिनी म्हणते वा, अर्थात मी तुमच्या यशामध्ये टाळ्या पण वाजवेल. मग ते दोघे चहा पीत पीत नंदिनी त्याला विचारते तुला नक्की पुढे काय करायचं आहे? मग तो सांगतो की दादा आणि बाबा जे करतात ना ते अगदी खूपच छान आहे, पण ते जे काय करतात ना ते मोठ्या क्लायंटसाठी असतं, श्रीमंत क्लायंटसाठी. मला मात्र गरीब लोकांसाठी, सामान्य लोकांसाठी त्यांना परवडतील अशी घरं बनवायची आणि डिझाईन करायची आहे. म्हणजे तो सांगतो की मी लहानपणी परळ राहायचो ना आम्ही ज्यावेळेस, तेव्हा आम्ही एका वन रूम किचनमध्ये राहिलो आहे. त्यात बघितलं मी त्याच घरामध्ये बेडरूम, किचन वगैरे सगळं असायचं. म्हणजे मला असं वाटतं की तुम्हाला जे आहे ना ते सर्व काही आहे तुमच्याकडे, तुम्ही त्यात समाधान राहिलं पाहिजे. मला त्या संकल्पनेवर आधारित लोकांना परवडतील, सामान्य लोकांना परवडतील अशी घरं बनवायची आहे. नंदिनीला पण ती कल्पना फार आवडते, तिचं भरपूर कौतुक करते आणि मी तुम्हाला सहकार्य करेल असं ती म्हणते. दुसरीकडे मात्र पार्थ आणि काव्या हॉटेलमध्ये गेल्या असतात आणि पार्थ एकदम एक्साइट झाला असतो. काव्या त्याला म्हणते तुम्ही नेहमीच एक्साइट असता, तर शांत व्हा, शांत व्हा, आपण कुठे आलोय तुम्ही बघताय ना, आपण हॉटेलमध्ये आहोत. मग मात्र पार्थ तिला म्हणतो मला ना एक युनिव्हर्सने एक संदेश दिलाय, आपण ते करूया का? ती म्हणते काय ते बोल, पटकन बोला. तो म्हणतो आपण काय करूया, कॉफीची अदलबदल करूया, म्हणजे तुमची आईस कॉफी मी पितो आणि माझी दालचिनीवाली कॉफी तुम्ही प्या. मात्र काव्या त्याला चक्क नकार देते. ती म्हणते काय वेळ लागलं काय, तुम्हाला हवं तर तुम्ही वेगळी कॉफी मागवा ना. तो म्हणतो, मी मागवू शकतो पण मला तसं नाही करायचं, अदलाबदल करायची कॉफीची, म्हणजे त्याने प्रेम वाढतं असं तो म्हटल्यानंतर मात्र सुरुवातीला काव्या नकार देते. मात्र तो तिला इकडचं तिकडचं उदाहरणं देत तिला पटवतोच आणि शेवटी कॉफीची अदलाबदल दोघेही करतात. पहिला सिप घेतल्यानंतर मात्र दोघांचे चेहरे बघण्यासारखे होतात. मात्र नंतर त्यांना ती कॉफी आवडायला लागते आणि पार्थ म्हणतो सुद्धा की बघा मी तुम्हाला म्हटलं होतं ना की असं असं केल्याने तुम्हाला एक दिवस असं वाटेल आणि एखादी नावडती गोष्ट पण तुम्हाला आवडायला लागेल. म्हणजे तो हिंट देतोय की आपलं नावडतं लग्न पण तुम्हाला आवडायला लागेल. आणि इथे पार्थ तिला भरपूर इम्प्रेस करायचा प्रयत्न करतो. मग पुढच्या क्षणी ती म्हणजे चला चला आता भरपूर झालं, आपण निघूया, म्हणजे मला जायचं आहे. तो म्हणतो, तुम्हाला कुठे जायचं आहे? आणि ती बोलता बोलता बोलून जाणार की तुमचं घड्याळ रिप्ले करायला जायचं आहे, पण ती थांबते. मग तो म्हणतो बोला ना कुठे जायचं आहे? ती म्हणते काय नाही हो, तुमची बडबड वाचण्यासाठी मला क्लासमध्ये जायचं आहे. म्हणून ती पटकन पुस्तक काढते बाहेर आणि जे पानं तिला वाचायचे त्याला फोल्ड करायला लागतंय. तो म्हणतो हे काय करताय तुम्ही, एक काम करा. तो तिथला गुलाब उचलतो आणि तिला देतो. काव्या म्हणते देशमुख लिमिटमध्ये राहायचं बरं का. तो म्हणतो माझ्या लिमिट्स मला माहिती आहेत, हे गुलाब घ्या, बुकमार्क म्हणून तुमच्या पुस्तकात ठेवा ना. ती म्हणते ठीक आहे, पण हे कोण करतं, तुमचं युनिव्हर्सिटी सांगितलं तुम्हाला हे करायला. तो म्हणतो असंच समजा हवं तर. पण ती म्हणते अहो देशमुख, हे गुलाब जर माझ्या पुस्तकात कोणी बघितलं आणि विचारलं कोणी दिलं तर? तो म्हणतो सांगा ना माझं नाव.
पण ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला जर माझं नाव सांगायला ऑकवर्ड असेल ना तर तुमच्या मैत्रीण अनिशाने दिला म्हणून सांगा. असं म्हणत दोघे तिथून निघून जातात. इकडे मात्र घरी माननी आणि नंदिनी किचनमध्ये असतात आणि त्यांच्या मस्त गप्पा चालल्या असतात की गणपती जर आता गेलेत म्हणजे आपल्याला नॉनव्हेज खायला सुरुवात करावी लागेल वगैरे वगैरे. मग मानिनी म्हणते किचन तू जर आपल्या डस्टबिनमध्ये बघितलं ना तुला नॉनव्हेजचे पाकिट दिसेल, पार्सल पार्सल, आणि घरामध्ये कोण आणतं माहिती आहे का, तुझे सासरे. असं त्यांच्या हलक्या फुलक्या गप्पा चालू असतात. त्याच वेळेस मानिनीच्या फोनवर तिच्या ताईचा फोन येतो आणि ती भयंकर ओरडते. तिचा आवाज ऐकून नंदिनी पण तिकडे येते आणि युग पण खाली येतो. मग त्यांना कळतं की त्यांचा कोणता आनंदाचा आहे पुण्याचा, त्याचा डिवोर्स झालाय. कारण का त्याच्या बायकोचं कोणातरी बॉस बॉससोबत लफडं होतं आणि शेवटी ते लफडं आनंदाला कळालंय आणि दोघांचा डिवोर्स झालाय. युग म्हणतो बाप रे बाप, आनंददादा तिच्या किती प्रेम करायचा. मग मात्र मानिनी थोडी इमोशनल होतो, म्हणते तुम्ही हल्लीची मुलं ना काल परवा आलेल्या मुलीला एवढं मोठं स्थान देता किंवा आपल्या जीवनात जो मुलगा मुलगी कोण येईल त्याला एवढं मोठं स्थान देता आणि त्याच्या त्याच्या त्याच्यापाशी तुम्ही सर्वस्व अर्पण करता आणि ती व्यक्ती निघून गेली की पार तुम्ही वेडेपिसं होता आणि आत्महत्या करायचा विचार करता. तुम्ही घरच्यांचा आईवडिलांचा थोडाफार विचार करत नाही. ती असं बोलत असते इमोशनल आणि तिकडे युग पण इमोशनल होऊन रडायला लागतो. मानिनीला कळतं हा इमोशनल झाला, ती त्याला सावरते आणि तेवढ्यात तिथे काव्यासुद्धा येते. काव्य म्हणते काय झालं युग, तू रडतोस का? मग लगेच युग तिथून निघून जातो. मग काव्या नंदिनी म्हणते की ताई मला ना थोडं फ्रेश वाटत नाही आहे, तू एक काम करतेस का, तुझा तो फेस पॅक बनवते घरी तू, तो प्लीज मला आणून देतेस का? ती ते म्हणते ठीक आहे. पण इथे नंदिनीला एक डाऊट येतो. ती म्हणते युगच्या मनात ना काहीतरी चाललंय, त्याच्या मनात काय थांगपत्ता लागत नाही आहे, पण नक्कीच त्याच्या मनात काहीतरी आहे, मला ते लवकरात लवकर शोधून काढावं लागेल. मग काय मित्रांनो, तिकडे मात्र काव्या रूममध्ये जाते आणि ते घड्याळ ते तिने दुरुस्त करून आणलं असतं ते बघते आणि आता म्हणते आता येऊ द्या बघायला घरी, मी त्याला सरप्राईज देते, त्या चेहऱ्याचा आनंद बघताय. म्हणून ती ते घड्याळ कपडा ठेवत असताना मागून येते माननी आणि माननी तिला काव्या म्हणून आवाज येते आणि तिला बघितल्यानंतर मात्र काव्या एकदम शॉकमध्ये जाते, असे असं भयंकर एक्सप्रेशन देतात. ती म्हणते तुम्ही तुम्ही ते कसं आलात? ती म्हणते अगं काय नंदिनीनं हा फेस पॅक तुझ्याकडे दिला, तिला थोडं काम होतं म्हणून ते मी घेऊन आले एवढंच. मग ठीक आहे ठीक आहे म्हणते, thank you thank you म्हणते काव्य तिला. मग त्यावेळेस मानिनीला काव्याच्या पुस्तकात गुलाब दिसतं. मग ती विचारते हा गुलाब कोण दिला? आता काव्या मनात विचार करते हिला जर पार्थचं नाव कळालं किंवा मी सांगितलं तर हिला वाटेल की आमचं प्रेम भरू लागलंय, म्हणून ती खोटं खोटं सांगते की मला हा गुलाब अनिशाने दिला आहे. आणि मित्रांनो इथे आजचा हा भाग संपतोय. आता मी तुम्हाला मगाशी म्हटलं की मानिनीच्या मनात संशय आला हा गुलाब बघून, कारण की दिलाय पार्थने पण तिने नाव सांगितलं अनिशाचं. आता उद्याच्या भागामध्ये मानिनी कन्फर्म करण्यासाठी अनिशाला फोन करून तिला विचारते हा गुलाब तू दिलाय का? अनिशा चक्क नकार देते. मग आता मानिनीच्या मनात संशय येतो हा चक्क हा गुलाब तिला दिला कोणी?
आता बघूया हा गैरसमज कुठल्या वाटेत तिला घेऊन जात होते. तुम्हाला काय वाटतं पुढे काय होईल? कमेंटद्वारे जरूर कळवा. तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर मालिकेला लाय व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा.